नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उद्या दुपारी तीन वाजता उद्धव ठाकरे मोर्चाला उपस्थित राहणार. काय आहे बातमी अंगणवाडी ताईंसाठी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. उद्या दुपारी तीन वाजता उद्धव ठाकरे मोर्चाला उपस्थित राहणार. अंगणवाडी कर्मचारी आंदोलनाला उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा. आझाद मैदानात आंदोलन. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कृती समितीने तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंतीच्या दिवशी मुंबईतील आझाद मैदानावर सरकारविरोधात एल्गार पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्याच दिवशी यावर तोडगा न निघाल्यास मोर्चाचे रूपांतर बेमुदत ठिय्या आंदोलनावर होणार आहे. चर्चेनंतरही तोडगा नाही. मागली मागील महिन्याभरात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सातत्याने सरकारविरोधात तीव्र आंदोलने केली. पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथील अधिवेशनामध्येही महामोर्चा काढला. सेवकांना मानधन वाढ हवी असा सूर सरकारी यंत्रणाकडून ऐकू येतो. अंगणवाडी कर्मचारी मदतनीस सेविकांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणाऱ्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने यात स्पष्टीकरण दिले आहे. एकाच पद्धतीने काम करणाऱ्या दोन यंत्रणांमध्ये भेदभाव कसा करता येईल व त्यांच्या आमच्या कामाची पद्धत सारखी असेल तरीही मागण्यासंदर्भात त्याच प्रकारे विचार करायला हवा, असेही ते म्हणाले. मागण्याची अद्याप पूर्तता झालेली नाही. सरकार केवळ आश्वासन देत कृती आराखडा देत नाही. केवळ आश्वासनाने पोट कसे भरणार असे विचारत आशा सेविकाप्रमाणे आम्हालाही मानधनवाढ कधी मिळणार असा प्रश्न अंगणवाडी कर्मचारी व मदतनीसांनी उपस्थित केला आहे.